सकाळपासनं तुम्हाला सांगतो, 10 वाजल्यापासनं पाऊस चालू आहे, अजून काय उघडायचं नावच घेईना. माझी मला डोकं सर्दी आली आहे. आणि हे निलेश भाऊ माझी बायकोचं ऐकतोय आणि मला आता पैसेच मागायला लागलाय, नाहीतर तुला हिरीत हिस्साच देत नाही. आता राहिले तर पैसे किती? 50,000 रुपये विहिरीतलं. त्याला म्हणलं आता सगळं रस्तं बंद झालेत, महापूर आलेत, रस्त्यावरनी पाणी पडतंय, म्हणजे रस्त्यावरनं पाणी चालू आहे, पुलावरनी पाणी वाहतंय. मग अशा वेळी जर पैसे आणाय जायचं म्हटलं तर अडचणच आहे. तरी याला थांबू वाटेना. 4-5 दिवस म्हटलं थांब, तरी थांबायचं नावच घेईना. लय डोकं माझं पिडलंय. आणि मकाचं तुकडं दे म्हटलं तरी मका देईना झालंय. म्हणजे एक डोक्याला ताप आहे का? माझी बायको वाटावाटा करते, पण मी बायकोचं ऐकत नाही. हा लगेच बायकोचा बैल झालाय. अगोदर काय म्हणलं, टप्प्याटप्प्याने पैसे दे म्हणला, काय अडचण नाही. अगोदर पैसे घेतलं आणि आता घराचं पुस्तक घालायला लागलाय. अरे घराचं पण देतो, टप्प्याटप्प्याने देतो, एकदम एकदम पैसं कोणाला शक्य आहे का? अरे त्याला म्हणलं मी गाव सोडून जातोय का देश सोडून जातोय? मी हा या माळावरती इथं राहायला आहे म्हणलं, तुझं का बडवतोय? देतो म्हणलं, 2-3 रोज थांबवू दे. तर गडी तुम्हाला सांगतो, माझ्या अंगावरच पळून येते. काय करायचं? हे माझं कपाळ आणि डोळं लागले तर दुखायला. कसं आहे माहीत आहे का, ही घरची माणसं, ही भाव काय करते, टेन्शन देते मला. ही नव्ह, टेन्शन दिल्यामुळे होय मस्त आहे. असं जरा हाणलं का बरं वाटतंय. हे सगळं दुखायला लागलंय. हा, आणि त्याला मजा वाटते. पैसं का झाडाला तोडायचं असते का? सगळ्याचा नाद करता येतो, पण पैशाचा नाद करता येत नाही. बरोबर आहे ना दोस्तांनो? पैशाचा नाद करणं सोपं काम आहे का? हा, आणि त्याला तुम्हाला सांगतो, बरं वाटतंय. असं असतंय का कुठं?
प्रत्येक वेळी तुम्हाला सांगतो, काय ना काय त्याचा कुठं नाहीच. आज तुम्हाला सांगतो, आज मसर सोडली नाही, सकाळपासून मसर उपाशी. काय करायचं? सोडायचं तर पाऊस येतोय. आता तर आमच्या तळ्यातनं सांडीतनं पाणी वाहतंय. आता मला तळ्याच्या पलीकडे जाताच येईना, एवढा पाऊस वाढलाय. आज मसरं सुद्धा दूध देत नाही. कुठल्या रानात न्यायचं म्हणलं तर आज मसरं सोडा येत नाही. आणि मका वाटून दी म्हणतो तरी मका बी देईना. कसलाही माणूस. आज पोरं सुद्धा मेसाळायला लावली नाही ती, पोरं सुद्धा बसली ती. काय करा, लय डोक्याला ताप झालाय. त्याला पावसाचा तर जोर वाढायला लागलाय, सांडीतनं जर पाणी वाहायला लागलंय. आता मोटरसायकल गावात दूध घालायचं जायचं म्हणलं तर गावात सुद्धा दूध घालायला जायला नाही, इतकं पाण्याचा वेग आहे. आणि आगामी 3 दिवस अतिमुसळधार पाऊस आहे. त्यामुळं शहराच्या ठिकाणी कुठं रस्त्यावनी महामार्गावनी पाणी जर वाहत असेल तर शक्यतो रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला अति डेअरिंग पाण्यात वाहून जावं लागेल. म्हणून म्हणतो, लहान मुलं वड्यापासनं, रस्त्यापासनं, नदीच्या काठापासनं दूर ठेवा. कारण का हे 4 दिवस नुसत्या एका गावात पडत नाही, संपूर्ण महाराष्ट्रात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि चालू आहे. हा काय बंद होत नाही. त्यामुळे तुम्हाला आग्रहाची विनंती आहे की घराच्या बाहेर पडूच नका. जेवढं सुरक्षित स्थळी राहचाल तेवढं भारी. आणि आकाशात विजा बी चमकती द्या. आणि तुम्हाला माहीत आहे, आकाशात विजा चमकत असताना घराच्या बाहेर पडायचं नाही. कधीही आपल्या जमिनीवरती वीज पडू शकते. काय सांगायचं तुम्हाला. आणि असल्याच ही माझा येडा भाव बायकोचं ऐकून मला पैसे मागतो आणि म्हणतो तुला विहिरीत हिस्सा देत नाही. अरे सगळा सातबारा सातबाऱ्यात माझं नाव आहे आणि तुम्हाला काय ज्ञान शिकवायला लागला रे काल जर म्हणून.
माझ्या पाठीमागचा तू आणि तू मला ज्ञान शिकवतो, हे चुकीचं आहे. शांत राहायचं. मी म्हणतो आठवड्याभरात देतो, थांबायचं, वाट पाहायची. लगेचच ती काय चिचूक आहे ती विरा झाडाला चिच तोडल्या आणि चिचूक काढलं म्हणायला. काय बोलतोय लागा? बायकोला जरा बायको जायचं बस जाऊ नको. बायकोचं ऐकल्यानंतर हे पेटायला लागलंय. जरा शहाणा हो, येड्यागत सॉंग करू नको. नाही ती पुनमा आहे ना, ही तुला दिवसा ऐकून येईल. आई सांगायला लागलाय मला इथं सारखा पैसा पैसा करत. अरे पैशाचं मला टेन्शन घेऊ नको. माणूस हाय तर पैसा आहे, माणूस असेल तर पैसा येणार आहे, माणूस नसल्यावर पैसा कुठून येणार? यात माझा गळा दुखतोय, घसा दुखतोय, डोकं दुखतंय, मस्तक दुखतंय, माझ्या पायाची बोटं नासायला लागली ती. तुला काय सांगायचं आहे? हे मसरा मागं जाऊन जाऊन तुम्हाला सांगतो, पायाची बोटं नासल्यासारखी झाली. त्या गवतावी पाणी पाजूर लागले तर जकडं बघत तकडं पाणीच पाणी. करावं काय? काय करायचं? माझ्या डोक्याला टेन्शन आलं. आ लय टेन्शन आलंय दोस्तानो, पण तो सांगून कोणाला उपयोग आहे? भाव तुम्हाला सांगतो, शाणा नाही माझा भाव. काय करायला लागलाय? बायकोच ऐकायला लागलाय आणि मला त्रास देतोय. आर विहीर पाडली दोघासाठी, पैसे दिले, राहिलेलं 50 देतो म्हणलं. अजून काय मिसनीतनं गेली आहे का? 2-4 दिवस थांब, राहिलेलं काम तर पूर्ण होऊ दे. हा अजून कामच तुम्हाला सांगतो पूर्ण झालं नाही. हे सारखंच पाऊस येत आहे. हा डोक्यात नुसतं भुंग चालले तर भुंग. काय करावी, डोक्याची केस उपटून टाका वाटत, इतकं मस्त दुखतंय. गावात जायचं, आज दूध सुद्धा घातलं नाही. गावात जायचं म्हणलं का तुम्हाला सांगतो, रस्ता नाही, गाडी वाटा नाही त्या, सगळं पाणीच पाणी आले. सायलेन्सरमध्ये पाणी गेलं म्हणजे पुन्हा कुठनं जायचं? हा मी कालच्या टेन्शनमध्ये, मी काल व्हिडिओ सुद्धा टाकला नाही ह्यांच्या राडामुळं. मला उगाच त्रास देऊ नको निलो, चांगल्यावानी सांगतोय. नाहीतर माझं जर एकदा मस्ताक खवायला तर पुन्हा तुझं काय सुद्धा खरं नाही बघ. हा अजिबात माझ्या नादाला लागू नको.